नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कॅप्शनवरून तुम्हाला समजलं असेल की आज आपण पोपटी बनवणार आहोत. तर काही दिवसांपूर्वी आपण अलिबागला गेलो होतो आणि आता थंडीचे दिवस पण आहेत, त्यामुळे आम्ही तिथे पोपटी बनवली होती. तर तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया.
मित्रांनो, आम्ही सगळे तयार होऊन आमची गँग आता निघालेली आहे अलिबागला जाण्यासाठी आणि आम्ही आता आहोत मुंबई गोवा हायवेला आणि सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही थोड्याच वेळात अलिबागला पोहोचू. तुम्ही बघू शकता आमची पूर्ण गँग रेडी आहे. मुंबई ते alibaug हे अंतर साधारणतः 2 ते 2.5 तासात आपण कव्हर करतो आणि आम्ही निघालेलो आहोत. आणि हे बघा, आम्ही आता पोहोचलेलो आहोत नागाव बीचला. तर आपण अलिबागच्या नागाव बीचला आता पोहोचलेलो आहोत. तर इथे आता आपण थोडं फिरूया आणि हा बीच कसा आहे ते एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, alibaug हे मुंबईपासून साधारण 100 ते 125 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे बरेचसे बीचेस आहेत, जसं की रेवदंडा बीच आहे, alibaug बीच आहे, काशीद बीच आहे, नागाव बीच आहे. तर आम्ही मोस्टली नागाव बीचला येतो कारण इथे आमच्या मित्राचं घर आहे, त्यामुळे आम्ही वर्षातून एकदा इथे नेहमीच येत असतो. मुंबईपासून जवळ असल्याने इकडे येणं खूप सोपं आहे. तसेच इथे बीचेस खूप सुंदर आणि स्वच्छ सुद्धा असतात, त्यामुळे अलिबागला नेहमीच यावंसं वाटतं. नागाव बीचला इकडे खूप सारे वॉटर स्पोर्ट्स सुद्धा आहेत, ते पण तुम्ही एन्जॉय करू शकता. तसंच बीच खूप स्वच्छ आहे इकडे आणि alibaug शहरापासून साधारण 20 ते 30 किलोमीटर अंतरावर आहे. तर इकडे तुम्हाला बघू शकता तुम्ही वेगवेगळे स्पोर्ट्स इथे तुम्ही खेळू शकता, वॉटर स्पोर्ट्स जे असतात ते. तर आपण साधारण इकडे 1 वाजता पोहोचलो नागाव बीचला आणि आम्ही इथे पूर्ण दिवसभर खूप एन्जॉय केलं आणि आता सनसेट जवळ आलेला आहे, तर आपण सनसेट थोडा वेळ एन्जॉय करू आणि आपण मग इथून जाणार आहोत आमच्या मित्राच्या घरी आणि मग तिथे आपण जाऊन पोपटी बनवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हा सुंदर असा टाइमलॅप्स एन्जॉय करा. आम्ही तुम्हाला नंतर भेटतो शेतावर पोपटीच्या तयारीसाठी.
दिवसभर आपण नागाव बीचला खूप एन्जॉय केला आणि आता आपण मित्राच्या आमच्या शेतावर आलेलो आहोत. तर इथे बघू शकता आम्हाला थोडं यायला उशीरच झाला इकडे, त्यामुळे इकडे पोपटीची तयारी सुरू झालेली आहे. हे बघू शकता इथे भांबुर्डीचा जो पाला आहे तो या डब्यांमध्ये आता भरला जात आहे आणि मग आता आपण त्याच्यावर जाड मीठ टाकत आहोत. हे बघू शकता. तर ऑलरेडी दोन ज्या पोपटी आहेत व्हेजिटेरियन त्या ऑलरेडी लावलेल्या आहेत. आणि हे बघा आता आपण याच्यामध्ये ज्या भाज्या आहेत मटार किंवा पापडी वगैरे त्या भाज्या आपण इथे टाकत आहोत. हे बघू शकता. तर मी सांगत होतो की ऑलरेडी आपल्या दोन पोपटी या मडक्यामध्ये लावलेल्या आहेत, कारण आम्हाला यायला इथे उशीर झाला, त्यामुळे ते आम्हाला कव्हर करता नाही आलं. आणि बघू शकता आता इथे केळीची पानं परत टाकलेली आहेत. आणि आता आपण याच्यावर इकडे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते ठेवणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे मॅरिनेटेड चिकन. तर आम्ही याच्या अगोदर सगळी तयारी करून झालेली होती. तर आता हे चिकन जे आहे ते आपण व्यवस्थित तिथे लावून घेतो आहोत.
इकडे आहे बघ कोपरा, याच्यात इकडं फिरव.
तर मित्रांनो, पोपटी हा जो प्रकार आहे हा प्रामुख्याने उत्तर कोकणात खूप प्रमाणात केला जातो आणि जेव्हा जेव्हा पावसाळ्यानंतर जेव्हा थंडी चालू होते तेव्हा हे पोपटी इथे बनवली जाते. तर आपण तेच खाण्यासाठी इथे आलेलो आहोत. हे बघू शकता पुन्हा एकदा चिकनच्या नंतर पुन्हा एकदा भाज्यांचा आपण थर लावून घेतलेला आहे, त्यातसुद्धा मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा आपण त्याच्यात भांबुर्डीचा पाला ठेवत आहोत. आणि या भांबुर्डीच्या पाल्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाणी नसताना सुद्धा या ज्या शेंगा असतात त्या शिजून येतात या पोपटीमध्ये, त्यामुळे भांबुर्डीचा पाला खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हा बघू शकता आपण भांबुर्डीचा पाला पुन्हा एकदा लावलेला आहे आणि आता आपण याला डब्याला बंद करून घेणार आहोत. अशा प्रकारे ही आपली पोपटी तयार म्हणजे रेडी झालेली आहे. आता आपण याला शिजवून घेणार आहोत आगीमध्ये. आणि इथे मडक्यामध्ये सुद्धा पोपटी लावलेली आहे, ती तुम्हाला मी नंतर दाखवीनच. आणि इथे बघू शकता जी मडक्यामध्ये लावलेली आहे पोपटी तिला आता आगीने आपण शिजवून घेत आहोत. तसंच आपले जे डब्यामध्ये जी पोपटी आहे, आमच्याकडे दुसरं काहीच साहित्य नव्हतं त्यामुळे आम्ही डब्यांमध्येच बनवली ही पोपटी. त्यालासुद्धा आता आपण आगीमध्ये शिजवणार आहोत. तर हे बघू शकता हे दोन डबे आता आपले रेडी आहेत शिजण्यासाठी.
मित्रांनो, आता मस्त गुलाबी थंडी आहे आणि या शेकोटीमध्ये खूप मजा येते आहे. आणि आता आपण याच्यावर सुकं जे गवत आहे ते इथे टाकत आहोत. तर हे काही गावचे जुगाड असतात, ते करावेच लागतात, कारण खूप माणसं वाढली त्यामुळे आता आम्हाला पत्र्यांमध्येच पोपटी करावी लागली. आणि बघू शकता आपण पुन्हा एकदा त्याच्यावर हे गवत जे आहे सुकं ते टाकलेलं आहे आणि याला आगसुद्धा लावलेली आहे. तर एक 30 ते 35 मिनटं आपण त्याच्यात ठेवणार आहोत आणि मग आपली पोपटी खाण्यासाठी रेडी असणार आहे. मित्रांनो, पोपटी मुख्यतः दोन प्रकारची असते, एक शाकाहारी आणि मांसाहारी. पण मांसाहारी पोपटी ही जास्त खाल्ली जाते. आणि तसेच खानदेश किंवा विदर्भामध्ये ज्वारी आणि बाजरीचे जे कणसं असतात ते सुद्धा असे हिवाळ्यात खाल्ले जातात. त्याला तिकडे हुरडा असं म्हणतात, हुरडा पार्टी वगैरे केली जाते. आणि हे बघू शकता आपल्या जे मडक्यामध्ये लावलेली जी पोपटी होती ती रेडी आहे. तर ती आता आपण काढून घेणार आहोत. आणि आपली दुसरी जी पोपटी आहे ती तिथे शिजते आहे. तर हे बघू शकता आता आपण मडक्या जी रेडी आहे पोपटी ती आता आपण काढून घेऊया, ते पण तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, आता तिकडे जाऊया. ही मातीची मडकी खूप गरम असल्यामुळे थंड पाण्याच्या कपड्याने त्यांना त्या दादांनी ते उचललेले आहेत. आणि हे बघा, इथे आता आपण ही जी पोपटी आहे ती काढून घेणार आहोत प्लेटमध्ये वगैरे. तर हे बघा, खूप गरम असतात हे मडकी, कारण याला बराच वेळ आगीमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. आणि ही आपली पोपटी पूर्णपणे शिजलेली आहे. आतमधल्या शेंगा वगैरे तुम्ही बघू शकता, मस्तपैकी इथे शिजलेले आहेत. तर हे खायला आता खूप मजा येणार आहे थंडीमध्ये. तर तुम्ही पण ही नक्की पोपटी तुमच्या एरियामध्ये वगैरे करून बघा. तर ही बघू शकता, ही आपली शाकाहारी पोपटी रेडी आहे. याच्यामध्ये तुम्ही शेंगा बघू शकता, वाटाण्याच्या शेंगा, तसंच याच्यामध्ये बटाटे आहेत आणि दुसरे पण काही पदार्थ आहेत आणि अंडीसुद्धा टाकलेली आहेत. आणि आपली चिकन पोपटी जी आहे ती आपल्याला थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो, ती पण रेडी झाल्यावर आपल्याला बघायला मिळेल. तर हे बघू शकता, ह्याच्यामध्ये रताळीसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे ही शाकाहारी पोपटी आपली रेडी आहे, आता आम्ही खाणार आहोत. तसंच ही जी नॉनव्हेजची पोपटी आहे ती सुद्धा रेडी आहे, ती पण तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही मस्तपणे ही चिकन पोपटीसुद्धा मस्त एन्जॉय करून खात आहोत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा कशी झाली ते.